मित्रांनो, कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत तर अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे म्हणजे अर्ज जे आहेत तर ते महावितरणाकडे फॉरवर्ड करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आता शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत. आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. या ठिकाणीच आपल्याला जे प्रश्नाचे उत्तर आहे तर ते आपण देऊ. तर मित्रांनो, सोलर पंपासाठीचा MSIDचा SMS आलेला आहे, पण कोटेशन अजून मिळाले नाही. हा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा गोंधळ आहे, कारण पूर्वी ज्या वेळेला SMS येत होता किंवा भरणा करण्यासाठी जो ID येत होता शेतकऱ्यांना SMSमध्ये, तर त्यानंतर शेतकऱ्याच्या बेनिफिशरी लॉग इनवरती जे डाउनलोड अर्ज, विनंती मंजूर अर्ज, त्याचबरोबर एक कोटेशन डाउनलोड अर्ज डाउनलोड करा, जे भरणं आहे तर त्यासाठीचे जे कोटेशन असणार आहे तर ते डाउनलोड करा, अशा प्रकारे एक 3 नंबरचे ऑप्शन जे आहे तर ते जोडले जात होते. पण आता जी शेतकऱ्यांना MSID आलेला आहे तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा असा संभ्रम झालेला आहे की यामध्ये MSID आला म्हणजे आपल्याला कोटेशन लगेच भेटलेले आहे किंवा आपण लगेच पेमेंट जे आहे तर ते करू शकतो. प्रकाश कोकडे, नमस्कार सर. तर ज्या वेळेला शेतकऱ्यांना MSID येत असतो तर त्या शेतकऱ्यांचा म्हणजे गोंधळ जो आहे तर तो सर्व उडून गेलेला आहे, कारण कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर त्यांच्याला फक्त जे कोटेशन आहे तर ते डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन असायचे आणि त्यांना चलनाद्वारे देखील पैसे भरता येत होते. तर आता आपल्याला जे पैसे तर ते ऑनलाईनच भरणा करायचं आहे, त्यासाठीचा SMS आपल्याला टेक्स्ट मेसेजद्वारे येतो. तर कोटेशन भेटले नाही आम्हाला, ज्या शेतकऱ्यांना कोटेशन भेटले नाही त्यांनी घाबरून जाऊ नका, कारण योजनेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आता सध्याला. कारण ज्या वेळेला कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत मेडा ऑफिसमध्ये ज्या वेळेला ही संपूर्ण प्रक्रिया पार केली जात होती, पार पाडली जात होती, तर त्यावेळेसच शेतकऱ्यांना कोटेशन जे आहे तर ते दिले जात होते. आता ज्यावेळेला आपण अर्ज करतो त्याचबरोबर पेमेंटचे ऑप्शन येते, तर ही संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ती महावितरण विभागातर्फे करण्यात येते. त्यासाठी आपल्याला एक MSID दिला जातो. त्या MSID आल्याच्यानंतर साधारण 8 ते 15 दिवसामध्ये जे आहे तर ते पेमेंटचे ऑप्शन येते. तर पेमेंट ऑप्शन आलेले आहे की नाही त्यासाठी आपल्याला जे ॲप आहे कुसुम मेडा बेनिफिशरी, तर हे महावितरणाचे एक वेगळे ॲप आहे, तर मेडा बेनिफिशरीचे एक वेगळे ॲप आहे, दोन प्रकारचे ॲप आहेत. त्यामधून आता आपल्याला जे महावितरण विभागाचे बेनिफिशरी ॲप्लिकेशन आहे तर त्यावरती लॉग इन करून बघायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला सेल्फ सर्वे आणि पेमेंटसाठीचे जे ऑप्शन आहे तर ते येणार आहेत. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे विविध संभ्रम झालेला आहे अशा प्रकारचा की कोटेशन जे आहे तर ते आले नाही, म्हणजे कोटेशन भेटतच नाही आम्हाला, पेमेंट पण झालं पण कोटेशन का आले नाही. तर मित्रांनो, कोटेशन तर श्याम साखरे जे आहेत तर ते रामराम म्हणतात. तर रामराम शेतकरी मित्रांनो, तर कोटेशनचा जो प्रॉब्लेम आहे तर तो बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आलेला आहे. त्यामुळे शेतकरी सारखे एकच प्रश्न विचारतात की पेमेंट झाले, सर्व झाले, पण कोटेशन कुठे राहिले आहे किंवा कोटेशन आले नाही, योजना फेक आहे का, पेमेंट फेक झाले आहे का? तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आता पेमेंट देखील केले आहेत. तर जॉईंट सर्वे झाल्याच्यानंतर किती दिवसात पंप इन्स्टॉल होतो? ज्या शेतकऱ्यांचे जे म्हणजे साधारण लाईनमॅन सर्वे आणि जॉईंट सर्वे जो आहे तर तो कंप्लीट झालेला असेल तर त्यांना पुढील प्रक्रिया जी आहे तर ती कंपनी ज्या वेळेला मटेरियल अवेलेबल होईल साधारण डीलरकडे किंवा मग आपल्या तालुका जिल्हा लेवलला ज्या ठिकाणी त्यांचे स्टोअर हाऊस असतात त्या ठिकाणी ज्या वेळेला मटेरियल अवेलेबल होईल त्यावेळेला आपला पंप जो आहे तर तो येऊन जाईल. साधारण 15 जुलैच्या आतमध्ये जे शेतकऱ्यांनी पेमेंट केले त्या सर्व शेतकऱ्यांना पेमेंट भेटण्याची म्हणजे आपल्या सोलर पंप इन्स्टॉलेशन होण्याची शक्यता आहे. कारण त्यापुढे जी प्रक्रिया आहे तर ती पुन्हा अर्जाचे नवीन अर्ज स्वीकारले जातात, त्याचबरोबर जे राहिलेले अर्ज आहे त्यांची छाननी वगैरे केली जाते आणि पावसामुळे जे इन्स्टॉलेशन आहे पंपाची तर ते करण्यासाठी अडचणी वगैरे येतात, चिखल असतो, शेतामध्ये जायला रस्ता नसतो. त्यामुळे 15 जुलैपर्यंत जे पंप आहे तर ते बऱ्यापैकी इन्स्टॉलेशन होण्याची शक्यता आहे. साधारण 120 दिवसापर्यंतचा कालावधी असतो पंप इन्स्टॉल करण्यासाठी जॉईंट सर्वे झाल्याच्यानंतर. तर ज्या शेतकऱ्यांचे पेमेंट अडकलेले आहे तर अशा शेतकऱ्यांनी दुबार पेमेंट करू नका, कारण वेबसाईट गेल्या 2-3 दिवसापासून लोडवर असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले तर त्यांना पेमेंटचे ऑप्शन अजूनही दाखवत आहे किंवा पेमेंट पेंडिंग आहे असं दाखवत आहे. त्यांनी दुबार पेमेंट करू नका. आपण महावितरण विभागाशी संपर्क करू शकता किंवा 72 तासापर्यंत वेट करा की 48 ते 72 तासापर्यंत आपल्याला पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते जाऊन त्या ठिकाणी व्हेंडर सिलेक्शनसाठी ऑप्शन येईल. आता या ठिकाणी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ज्या कंपन्या पाहिजेत तर त्या कंपन्या देखील म्हणजे व्हेंडर not available असं दाखवत आहे, हा देखील एक प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आपण जे लॉग इन आहे तर ते दुसऱ्या मोबाईल फोनमधून करा किंवा मग ॲप्लिकेशन जे आहे तर एक वेळेस अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करा आणि परत लॉग इन करा, कारण बऱ्याच साऱ्या विभागामध्ये जे आहे तर संपूर्ण विभागामध्ये कोटा शिल्लक असून देखील कोटा शिल्लक नाही असं दाखवत आहे. तर सोलार पंपाचे जे पंप इन्स्टॉलेशनचे जे मटेरियल वगैरे आहे तर ते कंपनीने आधीच ठरवलेले आहे की इतके इतके पंप या जिल्ह्यासाठी या तालुक्यासाठी आमच्यातर्फे आहे. तर बऱ्याच साऱ्या कंपन्या देखील या वेळेस ॲड करण्यात आले आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्या ना कुठल्या कंपनीचं जे मटेरियल आहे तर ते भेटून जाईल किंवा पंप जो आहे तर तो भेटणार आहे. जर अजून काही प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर आता PM Suryaghar योजना जी आहे तर याविषयी आता शेतकऱ्यांना जी माहिती आहे तर ती पाहिजे. अर्ज कुठे करायचा आहे, अर्जाची प्रोसेस काय असणार आहे, ज्याला आपण घरावरील किंवा छतावरील सोलार म्हणतो.
ज्या म्हणजे शेतकऱ्यांना आता छतावरील सोलारची देखील योजना जी आहे तर ती देण्यात आलेली. यासाठीचे जे अनुदान आहे तर ते 60% आहे. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांना 1 किलोवॅट किंवा 3 किलोवॅटपर्यंत सोलार पंपाची आवश्यकता आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे 60% 1,78,000 किंवा 78,000 जी रक्कम येणार आहे तर त्याच्या 60% भरणा जो आहे तर तो आपल्याला साधारण अनुदानाच्या स्वरूपात भेटणार आहे. तर आपल्यासमोर जो पंप आहे तर तो इकोझेन कंपनीचा आहे. आपण बघू शकता 3 HPचा हा सोलर पंप आहे. यामध्ये जे प्लेट आहे तर ते 9 दिले जातात. आता बऱ्याच साऱ्या ठिकाणी काही बदल जे आहेत तर ते केलेले असतात स्ट्रक्चर वगैरेमध्ये सोलर पंपाचे. तर यावरती मित्रांनो आता उन्हाळा असल्यामुळे खूप जास्त धूळ साचते, त्यामुळे पंपाचे पाण्याचे प्रेशर जे आहे तर ते देखील कमी झालेले आहे. तर साधारणतः पाणी भरणं कमी असल्यामुळे या ठिकाणी साफसफाई नाही केली, पण आपल्याला जर भरणा करायचा असेल, पाण्याचं प्रेशर हवं असेल तर वेळोवेळी जे आहे तर ते प्लेट साफ करत राहा, म्हणजे जी धूळ आहे प्लेट्सवरती तर ती काढा, त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रेशर वगैरे जे आहे तर ते योग्य पद्धतीने मिळेल. आता सोलार पंपामध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे काही ठिकाणी सर्वे जे आहे तर ते लाईनमन सर्वे देखील झालेले नाही. त्यांनी आपल्या सिलेक्ट केलेल्या कंपनीशी त्याचबरोबर महावितरण विभागाशी संपर्क करून आपलं नाव लाईनमन सर्वेसाठी सिलेक्ट झालेलं आहे किंवा यादीमध्ये आलेलं आहे का हे बघा. काही ठिकाणी लाईनमन सर्वे देखील सुरू आहेत, पण बरेच सारे असे शेतकरी आहे की ज्यांचा लाईनमन सर्वे जो आहे तर तो कंप्लीट झालेला नाही. त्यासाठी आपली प्रोसेस जी आहे, पेमेंट प्रोसेस असेल, व्हेंडर सिलेक्शन प्रोसेस असेल तर ही कंप्लीट झालेली की हे बघा. कृषी कल्याण गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर अजून आपले जे सोलार पंपविषयी जर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. आपण हा लाईव्ह जो आहे तर तो सुरू ठेवणार आहोत. तर बऱ्याच साऱ्या शेतकरी जे आहेत तर ते अजून अर्ज करण्यापासून देखील वंचित आहे. काही शेतकऱ्यांचे अर्ज बाद झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद झालेले आहे किंवा रिजेक्ट झालेले आहे, रिटर्न आलेले आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी काय पर्याय असणार आहे हे देखील आपण 2-2 3-3 मिनिटाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती सांगितलेलं आहे. जे शेतकरी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला जे लेटेस्ट अपडेट असणार आहे तर ती वेळेत भेटेल. कारण सोलार पंपाची डिमांड जी आहे तर ती शेतकऱ्यांकडून दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. साधारण या योजनेअंतर्गत आता बरेच साऱ्या शेतकऱ्यांना नवीन यादी कधी येईल, बऱ्याच ठिकाणी ज्या याद्या आहेत तर ते MSIDनुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आपल्या वेबसाईटवरती देखील काही ज्या नवीन याद्या आल्या आहेत विभागानुसार तर त्या देखील आपण शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केलं आहे. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे यादीत नाव आहे, त्यांना MSID आलेलं आहे पण त्यांना SMS आलेलं नाही. त्यासाठी त्या शेतकऱ्यांना त्या यादीमध्ये जे आहे तर ते MSID सापडलेलं आहे किंवा त्यांच्या नावापुढे MSID देण्यात आलेला आहे. तर आपण एकदा वेबसाईटवरती जाऊन agrotechnics.in या वेबसाईटवरती जाऊन आपण जे आहे तर ती माहिती बघू शकता. छान माहिती सांगत आहात, असेच पुढे जा. हो, धन्यवाद कृषी कल्याण. तर जे वेबसाईट आहेत आपले त्याच्या खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली. ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे की नाही हे बघायचं आहे किंवा आपला MS id आलेला आहे तर MS id आल्याच्या नंतरची सर्वप्रथम प्रोसेस आहे तर आपल्या अर्जामध्ये कुठल्या प्रकारची त्रुटी नाही ना. काही शेतकऱ्यांना त्रुटीचे SMS आले पण त्रुटी लॉग इन केल्याच्या नंतर दाखवत नाही, तर हा देखील एक मोठा प्रॉब्लेम आहे. साधारण आपला जो अर्ज आहे तर तो संपूर्ण छाननी झाल्याच्या नंतरच ती त्रुटी सॉल्व्ह केली जाणार आहे. आता अर्ज रिजेक्ट होण्याचे किंवा अर्जात त्रुटी येण्याचे मुख्य तीन कारण आहेत. त्यामध्ये एक आपण सामायिक क्षेत्र असल्याचे NOC किंवा जे सामायिक क्षेत्राचे संमतीपत्र असते तर ते अपलोड न करणे, त्याचबरोबर पाण्याचा स्रोत आहे जर हा सामायिक असेल तर त्याचे सामायिक संमती अपलोड न करणे, NOC ज्याला आपण म्हणतो, किंवा मग आपल्याला जो सोलर पंप घ्यायचा आहे तर तो सामायिक असणे, म्हणजे सामायिक क्षेत्रावरतीच घेणार थोडक्यात. त्याचबरोबर काही ठिकाणी विहिरीवरती लाईट आहे पण ती लाईट काही कामाची नसल्याकारणाने शेतकऱ्याला सोलर पंप घ्यायचे आहे, त्यावेळेस देखील NOC जी आहे तर ती लाईनमनला द्यावी लागते ज्यावेळेला सर्वे वगैरे होतो. तर एक महिना पूर्ण झालेला आहे पेमेंट करून पण जॉईंट सर्वे झाला नाही किंवा मेसेज आला नाही. आता ज्या शेतकऱ्यांना जॉईंट सर्वे किंवा झालेला नाही किंवा त्यांना SMS आलेला नाही अशा शेतकऱ्यांनी कंपनीशी संपर्क करा, कारण जेवढ्या लवकर आपला जॉईंट सर्वे त्याचबरोबर लाईनमन सर्वे होणार आहे तेवढेच लवकर आपल्याला जे मटेरियल आहे तर ते सोलर पंपचं इन्स्टॉलेशनसाठी भेटणार आहे. कारण आता बऱ्याच साधारण ह्या महिन्याच्या शेवटी किंवा मग 15 मेच्या पुढून जे आहे तर ते पंपाचे मटेरियल बऱ्याच साऱ्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. बऱ्याचशा गोडाऊनवरती जे मटेरियल आहे तर ते अधुरं आहे. शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे की तुम्ही आमची कंपनी सिलेक्ट करा, जे उरलेलं मटेरियल आहे तर ते आम्ही घेऊन येऊ, अर्धं मटेरियल तुम्ही आता घेऊन जा. तर मित्रांनो सर्व मटेरियल जे आहे तर एक सोबतच घेऊन या आणि जे मटेरियल आहे तर ते आपल्याला आणायला जाण्याची आवश्यकता नसते. साधारण जर रस्ता नसेल तर ते आपल्या घरी आणून देतात, आपल्याला घरून शेतापर्यंत न्यावे लागेल, एवढाच आपल्याला त्रास होईल. बाकी जे मटेरियल आहे तर ते शेतकऱ्यांच्या विहिरीवरती किंवा पाण्याच्या स्रोताजवळ जे आहे तर ते आणून देण्याची जबाबदारी ही कंपनीची असते. त्यासाठीचे जे पेमेंट वगैरे आहे तर ते ऑलरेडी गव्हर्नमेंटकडून किंवा त्या ट्रान्सपोर्ट एजन्सीज वगैरे असतात तर त्यांच्याकडून त्यांना भेटणार आहे. त्यासाठी आपल्याला मटेरियल वगैरे नेण्याची आणण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. त्याचबरोबर अर्धवट मटेरियल जे आहे तर ते आता शेतकऱ्यांना आमची कंपनी सिलेक्ट करा या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून, म्हणजे शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे की अर्ध मटेरियल आहे ते घेऊन जा, बाकीचं उरलेलं मटेरियल आम्ही घेऊन येतो, 4-5 दिवसात आपण पंप फिट करू, तुम्ही आमची कंपनी सिलेक्ट करा. अशा प्रकारे बऱ्याच साऱ्या कंपनीचं म्हणणं आहे. पण मित्रांनो आता आपण कंपनी सिलेक्ट करताना गडबड करू नका, कारण जे शेतकऱ्यांनी कंपनी सिलेक्ट केली तर त्यांना कंपनी चेंज करण्यासाठीचे ऑप्शन ते बघतायत, तर त्यांचे जे कारणं आहेत तर ते त्यांना देखील माहिती आहे.
कारण मटेरियल वगैरे जे आहे तर ते कमी क्वालिटीचे किंवा वेगवेगळ्या क्वालिटीचे, ज्यावेळेला अडचणी पंपचे काही नुकसान वगैरे होईल किंवा चेंजेस वगैरे करावे लागते त्यावेळेला देखील शेतकऱ्यांना जे आहे कस्टमर सपोर्ट भेटेल का? त्याचबरोबर कंपन्यांचे जे स्पॅमसाठी कोणतं मटेरियल वापरतात, तर मित्रांनो स्पॅम सोलर पंप कंपनी जी आहे तर ते अगोदर स्वतःचं जे मटेरियल होतं त्यांच्याकडे, पण आता यावेळेस नवीन जे आहे तर ते मटेरियल जे आहे शेतकऱ्यांना तर ते येणार आहे. आता ज्यावेळेला 2023मध्ये आपल्या 21मध्ये अर्ज केले होते तर 2019-20मध्ये ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले किंवा त्यावेळेसचा जो कोटा उरला होता तर पंपचे म्हणजे अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर साधारण ताबडतोब 5 ते 10 मिनिटात शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आले होते. त्यामुळे त्यांना ते जे त्या कंपनीचे म्हणजे जी कंपनी सिलेक्ट केली त्यांचंच मटेरियल असल्यामुळे त्यांना ते मटेरियल भेटलं होतं. त्यानंतर आता 2023मध्ये योजना आलेली आहे, त्यामध्ये पण शेतकऱ्यांचे जे सोलर पंप आहे तर ते 2021चे अर्ज आहे, पण त्यांना आता मटेरियल कुठले भेटणार आहे हा देखील त्यांचा एक गोंधळ आहे. आपण आपल्या कंपनीशी संपर्क करू शकता. काही कंपन्या ज्या आहेत तर ते स्वतःच्या प्लेट्स वगैरे प्रोव्हाइड करतात, काही कंपन्या जो पाण्याचा पंप आहे तर तो स्वतःचा प्रोव्हाइड करतात, काही कंपन्यांचं जे सर्व मटेरियल आहे तर ते स्वतःचंच असतं. आता यामध्ये होतं काय की काही ज्या सोलारच्या आपल्यासमोर जे प्लेट्स दिसत आहेत तर या कमी जास्त किलोवॅटच्या असू शकतात ऊर्जा निर्मितीमध्ये, आणि पंपाची रिक्वायरमेंट जी आहे तर ती वेगळी असू शकते. जर पंप आणि प्लेट्स जर वेगवेगळ्या कंपनीचे असतील तर जे पाण्याचं प्रेशर आहे, जी एनर्जी भेटणार आहे आपल्याला पाण्याची, तर ती वेगळ्या प्रकारे असणार आहे, कमी जास्त होऊ शकते. यामध्ये काही सोलर प्लेट जे आहे तर ते कमी किलोवॅटचे असतात, काही जास्त किलोवॅटचे असतात. पंप रिक्वायरमेंटनुसार जे आहे तर हे प्लेट्स जे आहेत तर ते पाहिजे असतात. तर आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. जो लाईव्ह आहे तर ते खूप जास्त दिवसातून आपल्या चॅनलवरती कंडक्ट करण्यात आलेला आहे, कारण आता शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर ते येत आहेत. तर मित्रांनो, PM Suryaghar जी योजना आहे तर या योजनेअंतर्गत साधारण आपल्याला जे डॉक्युमेंट आहे तर ते फक्त लाईट बिल लागणार आहे, जे घरासाठी जे लाईट बिल येत असतं तर ते लागणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांचा हा एक प्रश्न असणार आहे की ज्यांनी आता कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत सोलर पंपाचा लाभ घेतला आहे त्यांना या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे का? तर हो मित्रांनो, हे जो सोलर पंप आहे तर हा पाण्यासाठी किंवा पाण्याच्या स्रोतासाठी वापरण्यात येणारा विहिरीवरील बोरवेलवरील सोलर पंप आहे. जो सोलार PM Suryaghar योजना आहे तर ही संपूर्ण घरावरील छतावरील जे सोलार पॅनल आहे त्यासाठी आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना किंवा जे नागरिक असणार आहे त्यांना त्यांच्या घरामधील जी वीज दररोज जितकी खर्च होती तर ती त्या ठिकाणी जनरेट करून यूज करता येणार आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे लाईट बिल वगैरे येणार नाही.
तर मित्रांनो, MS id आल्याच्या नंतर आता आपला अर्ज त्रुटी आहे का नाही याची खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन जे आहे तर ते लॉग इन करून बघू शकता. काही डॉक्युमेंट वगैरे जर अपलोड करण्यासाठी जर ऑप्शन आपल्याला आले असेल किंवा काही त्रुटी आली असेल तर ती त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि त्रुटी जी आहे तर ती लवकरात लवकर सॉल्व्ह करा. आपल्याला परत जो अर्ज आहे तर तो छाननी करून आपल्याला मंजूर करण्यात येणार आहे. आता पुन्हा शेतकऱ्यांची जे पहिल्यापासूनची प्रक्रिया आहे तर ती करावी लागणार नाही, कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आले किंवा त्रुटी आलेली आहे. तर मित्रांनो, जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला त्रुटी सॉल्व्ह करता येईल तेवढ्या लवकर त्रुटी सॉल्व्ह करून घ्या. म्हणजे आपला जो अर्ज आहे तर तो रनिंगमध्येच असेल आणि पुढच्या वेळेला ज्या वेळेला पेमेंटचे ऑप्शन इतर शेतकऱ्यांना आपल्यासोबतच्या, तर त्याच वेळेला आपल्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येईल, म्हणजे आपल्याला देखील पेमेंट करता येणार आहे आणि सोलर पंप लवकर भेटेल. जर आपण त्रुटी कंप्लीट केली नाही किंवा डॉक्युमेंट वगैरे अपलोड केले नाही तर आपला अर्ज कायमचा बाद देखील होऊ शकतो. यानंतर आपल्याला कुठल्याही सोलर पंप योजनेअंतर्गत जे आहे तर ते लाभ घेता येणार नाही, कारण या ठिकाणी आता ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे आधार डाटा जो आहे तर तो व्हेरीफाय केला जातो अगोदर, त्यानंतरच शेतकऱ्यांना सोलार पंपासाठी अप्लाय करता येणार आहे. कारण आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या नावे एक एक अर्ज होता, त्यावेळेला त्यांनी ज्या वेळेला दुसरा अर्ज करण्याचा प्रयत्न केला तर आधार ऑलरेडी रजिस्टर असा एरर येत होता. तर हा जो एरर आहे तर त्याचाच प्रकार आहे की एकदाच जे आहे सोलार पंपाचा लाभ जो आहे तर तो एका शेतकऱ्याला एकदाच घेता येणार आहे. तर अजून काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील आपण कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला नवीन जॉईन केलेले आहेत ते किंवा लाईव्हवरती आलेले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट जे आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जातात. धन्यवाद मित्रांनो.